नमस्कार, मी प्रज्ञा गोविंद झांबरे. होळकरवाडीच्या सरपंचपदाच्या निवडणुकीच्या औचित्याने या व्हिडिओद्वारे मी माझे विचार आपल्यासमोर मांडत आहे. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि doctor A P J Abdul Kalam यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन मी स्वयंप्रेरणेने ही निवडणूक लढवत आहे. कोणीही प्रतिष्ठेसाठी तू ही निवडणूक लढ असं मला सांगितलेलं नाही किंवा मीही ही निवडणूक प्रतिष्ठेसाठी लढत नाही. सरपंच पदाचे इतर उमेदवार हे माझे विरोधक नाहीत किंवा प्रतिस्पर्धीसुद्धा नाहीत. ते माझ्यासाठी फक्त एक सरपंच पदासाठी इच्छुक असलेले उमेदवार आहेत. त्यांच्यासाठी माझ्या मनात आदराची आणि सन्मानाची भावना आहे. मी सरपंच झाल्यावर त्यांच्यासोबतच काम करेन. मी आपणाला विश्वास देते, पाच हजार ग्रामस्थांसाठी, आबाल वृद्धांसाठी, बंधू भगिनींसाठी मी माझ्या वैयक्तिक आयुष्याचा त्याग करायला तयार आहे. मी स्वतंत्र आणि पुरोगामी विचारांची युवती आहे. मी सरपंच झाल्यावर माझे नातेवाईक, भाऊ, वडील माझ्या ग्रामपंचायत कार्यालयातील कामात ढवळाढवळ करणार नाहीत. मीच सरपंच पदाची पूर्णपणे जबाबदारी सांभाळणार आहे. I know the responsibilities of sarpanch. मी सरपंच झाल्यावर ग्रामपंचायत कार्यालयात कोणत्याही प्रकारे नाव, जात, आडनाव, धर्म, शिक्षण, राजकीय पक्ष व इतर कोणत्याही प्रकारचे भेदभाव होऊ देणार नाही किंवा करणार नाही. मी सर्वांना सन्मानाची आणि समान वागणूक देईल. Because you all are my brothers and sister. ग्रामपंचायतीचं कामकाज हे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार चालते आणि मी या अधिनियमाचा अभ्यास केला आहे. गावाच्या विकासासाठी काय केलं पाहिजे याचा अभ्यास मी केला आहे. जास्तीत जास्त शासनाच्या योजनांचा लाभ ग्रामस्थांना मिळावा याचा मी पूर्णपणे अभ्यास केला आहे. I have collected all required information regarding government schemes. आमदार निधी, खासदार निधी आपल्याला माहिती आहे, परंतु विधान परिषदेचे आमदार, राज्यसभेचे खासदार आपल्याला फंड देऊ शकतात. ते फंड आजपर्यंत आपल्या गावात आलेले नाहीत, ते मी आणून देईन.
आपला गाव आदर्श बनवायचं असेल तर आपल्या गावाचं नाव हे आमदार आदर्श ग्राम योजना, खासदार आदर्श ग्राम योजनेत आपलं गावाचं नाव समाविष्ट व्हायला पाहिजे व आमदार किंवा खासदारांनी आपलं गाव दत्तक घ्यायला पाहिजे. गावाला आदर्श गाव बनवण्यासाठी आपलं गाव आपल्या गावाचं नाव हे आमदार आदर्श ग्राम योजना आणि खासदार आदर्श ग्राम योजनेत आपल्या नाव गावाचं नाव समाविष्ट व्हायला पाहिजे आणि त्यासाठी मी अतोनात प्रयत्न करेन. तसेच जिल्हा विकास योजनेतून आपल्याला निधी मिळू शकतो, त्यासाठी मला जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांकडे पाठपुरावा करावा लागेल. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून पंचवीस पंधरा हेड खाली दरवर्षी कोट्यवधींची कामे होतात. मी ती जिल्हा परिषदेच्या मार्फत किंवा ग्रामविकास मंत्र्यांकडून जाऊन मंजूर करून आणेन. आपल्या गावातील रस्त्यांची कामे आपण मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना यांच्यामार्फत करू शकतो. अल्पसंख्याक वस्ती सुधारणा, दलित वस्ती सुधारणा योजना, नळ पाणी पुरवठा योजना ह्या योजना आपल्या गावासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या गावात महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि अत्याधुनिक शाळा व्हावी हे माझं एक स्वप्न आहे. स्मशानभूमीचेही नूतनीकरण केले जाईल. आपल्या गावामध्ये जे कोणी आजारी पडेल त्यांना मी निम्म्या खर्चात किंवा मोफत शासनाच्या योजनेमार्फत सेवा उपलब्ध करून देईल. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला तीन लाखांपर्यंत मदत मिळू शकते. प्रधानमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला आर्थिक मदत मिळू शकते. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पन्नास हजारांपर्यंत आपल्याला मदत करू शकतात. धर्मादाय हॉस्पिटल जसे Ruby Hall, Mangeshkar hospital, Bharati hospital, Sahyadri hospital असे जवळजवळ पुण्यातील चौऱ्याहत्तर हॉस्पिटलमध्ये दहा टक्के खाटा ह्या दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी राखीव असतात, त्यामध्ये त्यांना मोफत उपचार मिळतात. तसेच दहा टक्के खाटा ह्या आर्थिक दुर्बल घटकांसाठी राखीव असतात, त्यामध्ये त्यांना त्यांच्या बिलाच्या पन्नास टक्के सूट मिळते. तसेच राज्यात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने जीवनदायी योजना आहे, त्यातून एक हजार शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात आणि ह्या शस्त्रक्रियांचा किंवा या योजनांचा लाभ आपल्या गावातील लोकांना व्हावा यासाठी मी अतोनात प्रयत्न करेन व या योजनांची माहिती मी ग्रामपंचायत कार्यालयात उपलब्ध करून देईन. गावातील दानशूरपणा हरवत चाललाय. ग्रामस्थांच्या श्रमदानातून विकास कामे करण्याचा माझा मानस आहे. जसे की पाणी फाउंडेशन संस्थेमार्फत श्रमदानाचे काम हे वाखाणण्याजोगे आहे.
I am inspired by Pani Foundation social work. आपल्या गावाला आदर्श गाव असा नावलौकिक मिळावा त्यासाठी मला तुमच्या मतरूपी आशीर्वादाची गरज आहे. P M C is just two kilometre away from our village. लोक महानगरपालिका ही आपल्या गावापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे आपण आपल्या गावाचा विकास करण्यास वाव आहे. निसर्गाने गावाला आपल्या भरभरून सौंदर्य दिले आहे. मला आपल्या गावाचा अभिमान आहे. आपल्या गावाच्या विकासासाठी मी जे काही करावं लागेल ते मी करेन. आपल्या गावाला आदर्श गाव हा नावलौकिक मिळावा व आपल्या गावाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मला तुमच्या मतरूपी आशीर्वादाची गरज आहे. तर सर्व ग्रामस्थांनी बॅट चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.